श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री नये रे तुझवीन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. प्रभू रामचंद्रांचं चरित्रच इतकं विलक्षण आहे की ते सांगता सांगता अनेकांना त्यांचं भान हरपून जायला होतं. मुळात ती माझी क्षमता आहे की नाही मला माहित नाही, खरं तर नाहीच आहे. प्रभू रामचंद्रांच्या एकूणच अवाढव्य असलेल्या, अतिभव्य असलेल्या त्यांच्या चरित्राचं कथन करण्याची शक्ती भल्या भल्यांच्या मनात नाही आहे, ती माझ्याकडे कुठून असणार. पण प्रयत्न इतका आहे की ही कथा मी आपल्या समोर मला जशी कळली तशी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. चुकले मुकले शब्द मुलांचे गोडच जनकाते, बघुनी त्यांच्या बालिश लीला मणी हर्ष दाटे. असं जसं आपल्या जन्मदात्यांच्या मनामध्ये होत असताना तसं आहे. म्हणजे माझे हे चुकलेले गडबडलेल्या शब्दांना आपण समजून घ्यावं अशी माझी छोटीशी अपेक्षा आपल्याकडून आहे. रामायणाच्या कथेचा प्रारंभ नेमका होतो तरी कसा? तर रामायणाच्या कथेचा प्रारंभ होतो नारद आणि महर्षी वाल्मिकींच्या भेटीपासून. महर्षी नारद आणि महर्षी वाल्मिकी यांची भेट होते आणि तिथूनच वाल्मिकींना ही कथा लिहिण्यासाठीची इच्छा होऊ लागते. त्याची एक वेगळी कथा आहे, पण मी नारदांच्या विषयी मात्र नक्की सांगणार आहे. महर्षी नारद हे असं एक व्यक्तिमत्व, लोक त्यांना कळीचा नारद म्हणतात, लोक त्यांना कळलाव्या नारद म्हणतात, लोक त्यांना अजून काय आद्य पत्रकार म्हणतात, बरंच काही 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 नारदांच्या विषयी बोलत असतात. माझं मत असं आहे, नारद हे आद्य संपादक होते. होय, आद्य संपादक होते. संपादकाचं काय काय काम असतं, संपादक काय करत असतो? तर सोपं आहे. जगातल्या आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या वेगवेगळ्या विषयामध्ये उत्तम ज्ञान असलेल्या मंडळींना एकत्र करून तो त्यांना लिहायला लावतो. त्याचं कारण असं असतं की त्यांच्याकडचं ज्ञान आपण जगाला देण्यासाठी आपल्या व्यासपीठाचा उपयोग केला पाहिजे हे संपादकाला ठाऊक असतं, म्हणून तो अनेकांना लिहित करतो. अनेक दैनिकांनी अशी अनेक लेखक जन्माला घातलेली आहेत. या संपादकांनी ते काम केलेलं आहे. असं नारदाचं काम होतं हे लक्षात ठेवा. नारदांनी अनेकांना वेगवेगळ्या कथा लिहायला भाग पाडलाय.
मला वाटतं नारद हे त्या संपादक पदाचंच नाव असावं की काय, कारण अनेकांना लिहित करणारे नारद आहेत. याचं कारण पण नारदांनी सांगितलंय. याचं कारण असं सांगितलंय की उद्या काळ बदलणार आहे. प्रत्येक वेळी ईश्वरी अंश लोकांच्या रक्षणासाठी असेल असं नाही. प्रत्येक वेळी ईश्वर अवतारच घेईल असं नाही. मग कधी कधी असं होणार आहे की ईश्वर असणार नाही. अशा वेळेला लोकांना मार्गदर्शन कोण करेल? युद्धभूमीवर संभ्रमित झालेल्या अर्जुनाला मार्गदर्शन करायला भगवान श्रीकृष्ण होते. या जगात जेव्हा अनेक लोक भ्रमित झाले तेव्हा त्यांना रामाच्या चरित्राने मार्गदर्शन केलं. जेव्हा आपल्या दानशूर वृत्तीमुळे भ्रमित झालेल्या एका राजाला म्हणजे बळीला तू सगळंच दान करत राहशील तर हे राज्य रसातळाला जाईल असं शिक्षण द्यायला वामनाला यावं लागलं. प्रत्येक वेळी असा ईश्वर अवतार घेऊनच येईल असं अजिबात नाही ना, असं अजिबात होणार नाही. कधी कधी ईश्वरी अवतार असणार नाही, अशा वेळी जगाला शांती कोण देईल, जगाला मार्गदर्शन कोण करेल? तर अशा वेळी त्या ईश्वराचं चरित्र, त्या ईश्वराची कथा ही जगाला मार्गदर्शक ठरते. म्हणून बहुतेक सगळ्या ऋषींना जी पुराण, कथा, हरिकथा, रामकथा लिहितात त्यांच्यासाठी नारद हे लिहित करणारे ठरले आहेत. आणि राहिला प्रश्न नारदांना कळलाव्या नारद म्हणण्याचा, तर तो शब्द पुढे बदललाय असं मला वाटतं. नारद कळीचा नारद होते. नेमका या जगाच्या उद्धाराचा कळीचा मुद्दा कोणता आहे हे नारदांना उत्तम पद्धतीनं कळत होतं. काय सांगितलं म्हणजे जगाचा उद्धार होईल, काय सांगितलं म्हणजे लोकांना शांती वाटेल, हे नारदांना फार छान पद्धतीनं कळत होतं. म्हणून नारदांना कळीचा मुद्दा जाणणारा नारद म्हणून कळीचा नारद म्हटलं जायचं. आपण त्याला कळलाव्या नारद केलं. काय आधी आपल्याकडच्या माध्यमांच्या खात्यांना संचार खातं म्हणायचे, दूरसंचार विभाग म्हणायचे. ज्यांच्याकडे माध्यम, टेलिफोन, टपाल हे सगळा विभाग होता. नारद हे या माध्यमाच्या संचार विभागाचे प्रमुख होते. सगळीकडे माहिती पुरविणे आणि तिचा संग्रह करून अनेक लोकांना योग्य ती गोष्ट लिहायला भाग पाडणे यासाठी नारदांचा रोल खूप मोठा आहे. नारदांची भूमिकाच मोठी आहे. नारदांची भूमिका पहिल्यांदा आपण समजून घेतली पाहिजे की ही ती अशी आहे, ती कळलाव्या नाही आहे, ती कळीची आहे.
या नारदांची भेट महर्षी वाल्मिकींशी होते आणि ही दोनदा झाली आहे. एकदा महर्षी वाल्मिकी जेव्हा वाल्याच्या रूपामध्ये वावरत असतात, अगदी रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना लुटायचं, त्याला मारायचं आणि त्याच्याकडून जे धन मिळालं आहे त्यावर आपल्या कुटुंबाची गुजराण करायची, हे वाल्याचं काम. या वाल्याला पहिल्यांदा मार्गदर्शन करणारे नारद मुनी. ते म्हणतात की अरे तू हे करतोयस हे खरं आहे, पण तुझ्या पापात तुझा परिवार जबाबदार आहे का, भागीदार आहे का? तो म्हणतो हे माहित नाही, पण असला तर पाहिजे. मग जा जाऊन विचारून ये. आणि तो विचारून येतो तोपर्यंत नारद तिथं थांबतात. तो म्हणतो की नाही, माझा परिवार यात जबाबदार नाहीये. मग ज्यात भागीदारी होणार नाहीये असं कृत्य त्यांच्यासाठी तू का करतोयस? हे जेव्हा वाल्मिकीला ज्ञानाची प्राप्ती होते ना, तेव्हा ते महर्षी वाल्मिकी होते. आणि मग या सगळ्या पापकर्मांना सोडून ते आपल्या ईश्वरी आराधनेमध्ये मग्न होतात. आता ही कथा रामायणाच्या बाहेरची आहे. तशा रामायणाच्या बाहेरच्या अनेक कथा आहेत जे महर्षी वाल्मिकींनी लिहिलंय, त्याच्या बाहेरच्या अनेक कथा आहेत, पण त्या रामायणाशी संबंधित आहेत म्हणून त्या सांगितल्या पाहिजे. दुसरी भेट होते महर्षी वाल्मिकींची नारदांसोबत, आणि त्यावेळेला नारद महर्षी वाल्मिकींना सांगतात ते रामचरित्र. मुळात ते रामचरित्र नाही आहे, तो रामवेद आहे. रामवेद, होय, मी रामवेदच म्हणतोय. रामवेद यासाठी की चार वेदाच्या नंतरही काही विलक्षण ज्ञान असेल तर ते रामचरित्रामध्ये आहे, तिथं आहे ते. आणि ते सगळं ज्ञान रामाच्या चरित्रातून मिळतं, जिथे आत्मशुद्धी होते, आत्मशांती मिळते आणि या रामचरित्रातूनच जगण्याचा आधार मिळतो, म्हणून त्याला मी रामवेद म्हणतोय. हा रामवेद नारद सांगतात वाल्मिकींना आणि सांगतात की पृथ्वी तलावरती असा एक राजा आहे ज्याची कीर्ती प्रचंड आहे, ज्याचं ज्ञान अगाध आहे, ज्याच्याकडची शक्ती अफाट आहे, आणि अशा देवाचं चरित्र महर्षी तुम्ही लिहायला घ्यावं असं वाल्मिकींना नारद सुचवतात आणि वाल्मिकी ते लिहायला घेतात. आणि मग वाल्मिकींचं रामचरित्र लिहिण्याला सुरुवात होते. पण त्याच्या आधी रामायणातल्या काही कथा आहेत ज्या रामायणाच्या आरंभाचा भाग म्हणाव्या लागतील. अर्थात या कथांचा संदर्भ वाल्मिकी रामायणामध्ये काही कथांचा येतो, काही कथांचा येत नाही. म्हणजे जेव्हा दशरथाचं कैकईला वरदान मिळतं की मी तुझ्या पुत्राला गादीवर बसवेन आणि रामाला पाठवून देईल, पण त्याच्यामध्ये श्रावण बाळाच्या कथेचा उल्लेख कुठे येताना फारसा दिसत नाहीये. पण तरीही ही श्रावण बाळाची कथा रामायणाच्या कथेला एक वेगळाच आधार देऊन जाते.